नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल एका मित्राने कमेंट केली होती, भाऊ एकच नंबर व्हिडिओ आहे, पण मला एक सांग, ड्रीम 11 हॅक होती का? कारण मी खूप शोध केला पण मला म्हणावा असा प्रतिसाद मिळाला नाही. मला एक वर्ष पूर्ण झालं ड्रीम 11 खेळतो आहे, मी खूप पैसा गेला, माझ्यासाठी सांग हॅक होते का ड्रीम 11, आणि तुला यूट्यूबसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, ह्या मित्राचा प्रश्न असा आहे की ड्रीम 11 हॅक होते का, हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि तुम्हाला कोणती चूक करायची नाही ड्रीम 11मध्ये, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा गैरसमज असा आहे की ड्रीम 11 मेगा ग्रँड लीग म्हणजे ज्या मोठ्या ग्रँड लीग असतात त्या लीगमध्ये त्यांची स्वतःची टीम लावतात, पण हे निव्वळ चुकीचे आहे. मित्रांनो, ड्रीम 11 ही देशातील सगळ्यात जास्त टॅक्स भरणारी कंपनी आहे. ड्रीम 11 त्यांच्या लीगमधूनच त्यांना भरपूर पैसे मिळतात. मी तुम्हाला डायरेक्ट एक्झाम्पल देतो. आता WPL चालू आहे, त्या मॅचचे उदाहरण आपण घेऊया. ही 59 रुपयाची लीग आहे, ज्यामध्ये जो प्रथम येतो त्याला 1.5 कोटी रुपये मिळतात, 2 नंबरला 27 लाख, असे एकूण 25 करोड 32 लाख 783 लोकांना काही ना काही बक्षीस मिळते. तर या लीगमध्ये एकूण 42,96,968 एकूण मेंबर जॉईन होतात. आता आपण या सर्वांचे 59 याप्रमाणे 42,96,968 गुणिले 59 तर 25 कोट 35 लाख 21,112 एवढी रक्कम ड्रीम 11 कॉन्टेस्ट फीमधून जमा होते आणि ते आपल्याला देतात किती, 18 कोटी रुपये. आता आपण पाहूया, 25 वजा 18, 7 कोटी रुपये. त्यांना एका लीगमधून 7 कोटी रुपये इतका नफा होतो. मग ते एका कोटीसाठी कंपनीची इज्जत का बरं घालवतील, कंपनीचा ट्रस्ट का कमी करून घेतील? तर मित्रांनो, ड्रीम 11 हॅक वगैरे होत नाही मित्रांनो. परंतु तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, तुमचे जे अकाउंट आहे त्याचा पासवर्ड, OTP कोणाला सांगायचा नाही. ड्रीम 11मधून कोणाचा आपल्याला फोन येत नाही. बऱ्याच वेळा काय होते, आपण एखादी मोठी रक्कम जिंकल्यावर आपल्याला दुसरेच लोक फोन करतात, OTP द्या, तुमचा नंबर सांगा, तुमचा ईमेल द्या.
असा कॉल तुम्हाला येईल, तर तुम्ही त्यांना ती माहिती द्यायची नाही. ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. मित्रांनो, ही माहिती आपल्याला आवडली असेल, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. आणि आपली काय अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा, ती सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि तुमची काय अडचण असेल तर माझ्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये माझी INSTAGRAM लिंक ID आपल्याला दिली आहे. आणि तुम्हाला माझी फायनल टीम पेजची माहिती पाहिजे असेल तर TELEGRAM CHANNEL join करा. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तेथून तुम्ही जॉईन होऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, thank you.